नमस्कार मित्रांनो, अठरा मेच्या प्रोमोमध्ये अक्षरा अधिपतीला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाते आणि प्रेमाची हिंट देत असते. आता ते दोघंजणं एका ठिकाणी जातात. वयस्कर जोडपं असतं, ते उसाचा रस काढत असतात. अक्षरा अधिपतीला म्हणते, ते ते बघा ना काका काकू, त्यांनी किती वर्ष एकमेकाच्या साथीने संसार केला असेल ना. अधिपती त्या जोडप्याकडे कौतुकाने बघत असतो. अक्षरा म्हणते, आपण पण असाच संसार करायचा. चंची मात्र दोघांचा पाठलाग करत असते आणि चुरून चुरून दोघांचे फोटो घेते. अक्षराच्या प्रश्नावर अधिपती तिच्याकडे बघायला लागतो. आता त्याला पक्की खात्री होते की मास्तरीनबाई आपल्याला प्रेमाची जाणीव करून देतात. पण अधिपती नाटक करत म्हणतो, म्हणजे? अक्षरा म्हणते, नाही म्हणजे. बरं काही नाही काही नाही. तर तो मास्तरीनबाई बोला की. ती ती काही नाही काही नाही, नंतर सांगते. चंची घरी जाते आणि म्हणते, मावशे तुला काहीतरी दाखवायचं आहे. भुवनेश्वरी म्हणते, काय दाखवायचं? चंची मोबाईल काढते आणि भुवनेश्वरीला म्हणते, हे बघ. आता मात्र भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आता मात्र चंची ह्या गोष्टीचा फायदा घेते आणि अधिपती आणि अक्षरा किती मजा करत होते हे रंगून रंगून सांगत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.